सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद अख्ख्या राज्यभर उमटले आहेत. वाल्मिक कराड पाठोपाठ या हत्येचा मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले याच्या सुद्धा पोलिसांनी पुण्यातच मुसक्या आवळल्या आणि या प्रकरणाला वेगळंच वळण लागताना आपण सगळे आता पाहत आहोत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आता वाल्मिक कराड असो किंवा वेगवेगळी नावं समोर येत आहेत आणि या सर्वांचीच वेगवेगळी प्रकरणं सध्या बाहेर येत आहेत. यातच राज्यात एवढं सगळं सुरू असताना धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं समोर येते. नुकतंच anjali damania यांनी धनंजय मुंडेंवर कारवाई करा तरच सगळं थांबेल असं वक्तव्य केलंय. आता त्या अशा का म्हणाल्या आणि यासाठी त्यांनी कोणती पावलं उचलली आहेत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा आरोप असणाऱ्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानंतर या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला वॉन्टेड म्हणून जाहीर करण्यात आले. बीडच्या विशेष न्यायालयात वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं होतं. मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असणाऱ्या वाल्मिक कराड सोबत आर्थिक हितसंबंध ठेवल्याचा आरोप धनंजय मुंडेंवर होत असताना सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहिलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयानं हस्तक्षेप करावा, धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीचे आदेश हे न्यायालयाने द्यावेत अशी मागणी anjali damania यांनी बुधवारी म्हणजेच 22 जानेवारीला उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांना पत्राद्वारे केली. anjali damania यांनी मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहित बीडमधले संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटकेतील आरोपी वाल्मिक कराडचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांची हितसंबंध असल्याचे आरोपही केले. बीडच्या परिस्थितीची दखल घेऊन न्यायालयानं या प्रकरणात हस्तक्षेप करावा. वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांना मुंबईतील कारागृहात ठेवावं. मुंडे यांच्या बेहिशेबी मालमत्तेची एसबीला चौकशी करण्याचे आदेश द्यावेत अशा मागण्या दमानिया यांनी पत्राद्वारे केल्या आहेत. आता anjali damania यांनी पत्रात नक्की काय म्हटलंय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयानं हस्तक्षेप करावा, धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीचे आदेश न्यायालयानं द्यावेत असे anjali damania यांनी मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहिलंय. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटकेतील आरोपी वाल्मिक कराडचे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते धनंजय मुंडेंशी हितसंबंध असल्याचा पत्रात आरोप करण्यात आलाय. मुंडे हे लोकप्रतिनिधी असल्यानं त्यांच्यावरील या आरोपांच्या चौकशीचे आदेश देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी बुधवारी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांना पत्राद्वारे केली आहे. त्या म्हणाल्यात की संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील अराजकता आणि दहशतीची स्थिती आहे. या हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणखीनच ढासळली असून तेथील नागरिक दहशतीखाली आहेत.
एक जागरूक नागरिक म्हणून ही स्थिती न्यायालयाच्या निदर्शनास आणून देणं आपली जबाबदारी आहे. त्यामुळे नागरिकांचा न्याय व्यवस्थेवरील विश्वास कायम राहण्याच्या दृष्टीनं कायदा व सुव्यवस्थेची घडी पुन्हा बसवण्यासाठी न्यायालयानं या प्रकरणी हस्तक्षेप करावा, अशी मागणी anjali damania यांनी मुख्य न्यायमूर्तींकडे केली आहे. आपल्या पत्राचं जनहित याचिकेत रूपांतर करावं अशी मागणी करताना देशमुख हत्या प्रकरणावर देखरेख ठेवण्यासाठी आणि तपासाच्या प्रगतीचा अहवाल दर आठवड्याला सादर करण्याचे आदेश तपास यंत्रणेला देण्याची मागणीही दमानिया यांनी केली. धनंजय मुंडे सत्ताधारी पक्षाचे असून त्यांच्यावरील आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांची निवडणूक आयोगानंही चौकशी करावी आणि ते आवश्यक आहे. तसंच चौकशी पूर्ण होईपर्यंत मुंडे यांना लोकप्रतिनिधीपासून दूर ठेवणं गरजेचं असल्याची मागणी दमानिया यांनी पत्रात केली. बीडमधील परिस्थितीची दखल घेऊन तिथली स्थिती सुधारण्यासाठी न्यायालयानं हस्तक्षेप करून देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी निष्पक्ष होण्यासाठी खटला मुंबईतील न्यायालयात वर्ग करण्यात यावा. वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांना मुंबईतील कारागृहात ठेवावं, तसंच त्यांना VC मार्फत न्यायालयात हजर करावं. देशमुख हत्येच्या तपासावर न्यायालयानं देखरेख ठेवावी. मुंडे यांच्या बेहिशेबी मालमत्तेची SB ला चौकशी करण्याचे आदेश द्यावे, तर वाल्मिक कराड आणि त्यांच्या कुटुंबियांची बेहिशेबी संपत्तीची चौकशी करण्याचे आदेश सक्त वसुली संचालनालयाला म्हणजेच ईडीला देण्यासारख्या मागण्या दमानिया यांनी पत्राद्वारे केल्यात. आता anjali damania यांनी जरी अशा मागण्या केल्या असतील तरी धनंजय मुंडेंवर कारवाई होऊ शकते का? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेच्या मागे पुढे पडद्यामागे आणखी कुठे जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं सांगितलं आहे. त्याप्रमाणे कारवाई सुरू झालीय. यात कोणीही असला, कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तरी कारवाई होईल. यदा कदाचित धनंजय मुंडे यांचं नाव आलं तर त्यांच्यावरही कार्यवाही केली जाईल. सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही असं संजय शिरसाट काही दिवसांपूर्वीच म्हणाले होते. मात्र या गुन्हेगारांच्या टोळीला आणि नव्यानं जन्माला येणाऱ्या गुन्हेगारांना पोसण्याचं काम हे धनंजय मुंडेच करतायत. त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा आणि एकदा का त्यांच्यावर कारवाई झाली की मग बाकी सगळं थांबेल असं वक्तव्य anjali damania यांनी नुकतंच केलंय. मात्र अद्यापही धनंजय मुंडे यांचा साधा राजीनामा सुद्धा घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई केल्यास सगळं ठीक होऊ शकतं का? धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई होणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.